नमस्कार, प्राईम न्यूज मराठीमध्ये आपले स्वागत आहे. दिग्रस नगर परिषद सार्वत्रिक निवडणूक दोन हजार पंचवीस अंतर्गत प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब आणि दहा ब येथील निवडणुका स्थगित होण्याची शक्यता आहे. जर असं झालं तर तीनही प्रभागांमध्ये वीस डिसेंबर रोजी मतदान होणार आहे. तर अध्यक्षपदासह इतर सर्व प्रभागांची निवडणूक निर्धारित कार्यक्रमानुसार पार पडणार आहे. उमेदवारांचे अर्ज छाननीत बाद झाल्यानंतर त्यांनी जिल्हा सत्र न्यायालयात याचिका दाखल केली होती. या प्रकरणातील प्रभाग क्रमांक दोन ब आणि पाच ब चा निकाल चोवीस नोव्हेंबरला तर प्रभाग क्रमांक दहा ब चा निकाल पंचवीस नोव्हेंबरला जाहीर झाला. न्यायालयानं संबंधित उमेदवारांचे अर्ज पात्र ठरवल्यानंतर निवडणूक निर्णय अधिकाऱ्यांनी घाईगडबडीत चिन्हांचं वाटप केले होते. उमेदवारांना नामांकन अर्ज मागे घेण्यासाठी पुरेसा वेळ मिळाला नाही याची नोंद घेऊन एकोणतीस नोव्हेंबर रोजी निवडणूक आयोगानं आक्षेप असलेल्या जागांबाबत आदेश जारी केला. त्या आदेशानुसार आक्षेप असलेल्या जागेचा निकाल एकवीस नोव्हेंबर रोजी येणं अपेक्षित होता. मात्र दिग्रस नगर परिषदमधील या तीन प्रभागाच्या जागेचा निकाल चोवीस आणि पंचवीसला आला, त्यामुळे निवडणुका स्थगित होण्याची दाट शक्यता आहे. नवीन निवडणूक कार्यक्रम: उमेदवारी अर्ज मागे घेण्याची अंतिम तारीख दहा डिसेंबर, चिन्हांचे पुन्हा वाटप अकरा डिसेंबर, मतदान वीस डिसेंबर, मतमोजणी एकवीस डिसेंबर. या बदलामुळे दिग्रस नगर परिषद क्षेत्रातील प्रभाग क्रमांक दोन ब, पाच ब आणि दहा ब मध्ये वीस डिसेंबर रोजी मतदान होईल, तर अध्यक्षांसह इतर सर्व प्रभागातील निवडणूक पूर्वनियोजित वेळापत्रकानुसारच पार पडेल. या बातमीचा आढावा घेतला आहे प्राईम न्यूज मराठीसाठी मुख्य संपादक अनुराग मिश्रा यांनी. अशाच नवनवीन बातम्यांचे अपडेट मिळवण्यासाठी प्राईम न्यूज मराठीला सबस्क्राइब करा. नवा विचार, नवा दृष्टिकोन, अर्थातच प्राईम न्यूज मराठी.